तर रोशन आणि रोशनचे पप्पा चाललेत आता. दादू जाणार आहे ना आज, तर रेल्वे स्टेशनला चाललेले आहेत दोघं. रोशन गेलाय खाली, गाडी वगैरे काढली काढायसाठी आणि आता त्याचे पप्पा जातील. तसं जायचं तर आम्हाला दोघांनाच होतं, पण साहेबांचा जरा हात दुखतोय, त्यांना गाडी चालवता येत नाही, त्याच्यामुळं तेच आणि रोशन चाललेत. तर दादूला खायला न्या काहीतरी बरं का.
हम्म. हो, नागपूर चाळमधून घेतो ना काहीतरी रस्त्यामध्ये जाताना.
अहो इथं आहे ना मेट्रो मिठाई, तिथून घ्यावा.
बर.
आणि दादूला हॅपी जर्नी सांगा माझ्याकडून.
बर ठीक, जाऊ का?
ओके, चांगले गॉगल बिगल लावून चालले.
बाय.
हा रोशनला म्हणा सावकाश गाडी चालव.
बरं ठीक.
कोण कोण आलं तर सोडवायला?
इजू आलेला, मनीषा, अक्का, परी आलेली, आली होती. कार कार आणली होती सगळी, कारने आली होती, पप्पूची कार होती.
होय. हम्म.
आम्ही गेलो तेव्हा बसले होते सगळेजण आत आतमध्ये
हम्म.
प्लॅटफॉर्मवर. एक नंबरवर लागली होती ट्रेन, दुरंतो ट्रेन.
हम्म, हम्म.
अकरा वाजता गेली, अकरा दहाला, सॉरी, अकरा दहाचा टाईम होता.
होय.
हम्म. अपर सीट मिळाली त्याला बी सेवनमध्ये.
बरं, गेला व्यवस्थित.
हो, जाताना खायला नेलं होतं त्याला बाकरवडी आवडते ना त्याला बाकरवडी, बाकरवडी नेली होती.
हम्म. हम्म. मिठाई नाही नेली का?
मिठाई नेलं होतं, चॉकलेट नेलं होतं फाय स्टारचं, नमकीन पॅकेट नेलेलं.
चॉकलेट काय? छकुलाला सोडली काय आज तिकडं?
हम्म, मग त्याला सोडल्यानंतर मग ते गेले सर्व तिकडे त्याच्या का चकुलाच्या कॉलेजला.
हम्म. मग आता काय करायचं?
आम्ही येताना जाताना इकडून गेलो होतो ह्या रूटनी, लोहगाव एअरपोर्टच्या, येताना तिकडून आलो सरळ.
वाघोलीच्या.
हां, इकडं खूप ट्रॅफिक म्हणून मग दर्ग्यावाल्या रूटनी आलो मग इकडे लोहगाव.
हम्म. हम्म. आता काय करायचं? आराम.
काय करते आता? काय तर जेवायचा प्लॅन काय आहे दुपारचा?
दुपारी जेवण आता हुलग्याचं कालवण करायचे, बाजरीची भाकर करायची.
मोड आलेत का उलग्याला?
हम्म, भरपूर मोड आले.
हुलगे हुलग्याची उसळ बनव मग मस्तपैकी.
हम्म.
ठीक आहे, चालतंय.
करा आराम मग, माझा स्वयंपाक होईपर्यंत.
ठीक. हो.
दमले असताना.
दमायला काय आहे, रोशन चालू होत होता. माझा हात दुखतोय त्यामुळे मी नाही चालवली. आता दो एवढ्या आठवड्यात होईल रिकवर.
होईल का? तर हे हुलग्यांना मोड आलेले आहेत बघा असे. हुलग्याचं कालवण करायचे. तर याला आहे ना मी एका फडक्यात बांधून ठेवलं होतं, पण काल होतं भाजीला, पण काल करायच्या होत्या पुरणपोळ्या, त्याच्यामुळं हुलग्याचं कालवण कॅन्सल केलं. याला कोणाचा फोन आला काय नाही. इथं पाणी घेतले, पाण्यात टाकते. तुम्ही मला एक स्टँड आणून द्या ना हो. तर हुलगे पाण्यात टाकून घेतल्यात. इथं मसाला पण काढलेला आहे, लसूण आणि शेंगदाणे, मिरच्या टाकल्यात भाजायला. तर या चार पाच मिरच्या घेतल्यात. हुलग्याची भाजी ना जास्त तिखट नाही लागत, थोडी मिडियमच ठेवायची, तिखट नाही करायची. तिखट असल्यावर एवढी खास नाही लागत. आणि गावाला कसं आहे, आत्या पहिल्यांदा हुलगं शिजवून घेतात बरं का, पण मी डायरेक्ट सगळं एकत्रच करणार. तर तेल टाकून घेते. तर कुकर चांगला गरम झालेला आहे. तेल टाकल्यावर आहे ना तेल पण गरम झाले चांगलं. हुलगे टाकते आता. तर हुलगे टाकून घेतलं, ते एकदा चमच्याने हलवले पण. आता टाकते नमक. आणि आता घेते मसाला वाटून. सकाळी ना शेंगदाण्याची चटणी केली होती डोशासोबत खायला, त्याच्यामुळे ते शेंगदाणे चिटकलेले आहेत मिक्सरच्या भांड्याला, नाही तर माणसानं काय असं झालं. तर मसाला वाटून घेतलाय, ते टाकू आता.
पाणी टाकून घेते आता. तर बघा एवढं पाणी टाकलेलं आहे, मस्त हुलग्याचं कालवण होणार आहे आपलं गावच्यासारखं. आता कुकरचं झाकण लावून देते आणि चार पाच शिट्ट्या घेतल्या का हुलगे शिजून जातात. तर सोना आलेली आता कॉलेजवरून, तिला काही हुलग्याची भाजी खायची नाही. मग आम्ही सकाळी ब्रेकफास्टला डोसे केले होते, तर म्हणली मला डोसे दे, ती काही खाऊन नव्हती गेली सकाळी डोसे. तर मग आता तिला डोसे बनवलेत. आणि आपली हुलग्याची भाजी पण तयार आहे बरं का. खोल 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 खोल. तर पाहू शकता बघा हुलग्याची भाजी कशी मस्त झालेली. हुलगे पण शिजलेत. चला आता सोना आणि सोनाचे पप्पा जेवतील. पाहू शकता पाऊस चालू आहे, बारीक बारीक पाऊस येतोय. आता येतोय पाऊस, तिकडं पूर्ण भरले, इकडं पण येईल आता. सोना, ए सोना, चल तुझा डोसा तयार झालाय. तर पाहू शकता का पाऊस कसा चालू आहे.